महाराष्ट्र राज्य निर्मिती पारेषण वितरण व होल्डिंग कंपनीच्या कर्मचारी, अभियंते, अधिकाऱ्यांना एक एप्रिल दोन हजार तेवीसपासून देय असलेला वेतनवाढ करार ऊर्जा मंत्र्यांच्या बैठकीत मूळ वेतनात समाधानकारक वाढ न मिळाल्याने प्रलंबित आहे. ज्यामुळे राज्यातील होल्डिंग कंपनीसह तीनही वीज कंपन्यांतील कर्मचारी, अभियंते, कर्मचाऱ्यांच्या भावना अतिशय तीव्र असल्याने कृती समिती सहा संघटनेच्या वतीने सोमवारी महावितरण कार्यालय जुनी मिल कंपाऊंडसमोर द्वारसभा झाली. या स द्वारसभेत विजयकुमार टा राखले, विलास कोले, पोताजी जाधव, नागनाथ गळा गळाळे, तानाजी चटके यांनीही संबोधित केले. पहिल्या टप्प्यात चोवीस जून दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्रातील सर्व वीज कंपन्यांच्या विभागीय कार्यालय, वीज निर्मिती केंद्र व जिल्हा मुख्यालयासमोर भव्य द्वारसभा घेऊन निदर्शन करणे. अठ्ठावीस जून दोन हजार चोवीस रोजी परिमंडल, झोन व पॉवर स्टेशनसमोर द्वारसभा. नऊ जुलै दोन हजार चोवीस रोजी एक दिवसा लक्षणीय संप निर्णय न झाल्यास नऊ जुलै दोन हजार चोवीसपासून बेमुदत संपावर जाण्याचा इशारा कृती समितीतील प्रमुख सहा संघटनांनी घेतलेला आहे.